नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. पंचांगानुसार वर्षभरात एकूण 24 एकादशी असतात आणि या एकादशी ह्या वेगवेगळ्या नावाने ओळखल्या जातात आणि त्याचे महत्त्वही वेगळे असते. त्यानुसार चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी ही 19 एप्रिल 2024 रोजी आहे. कामदा एकादशी ही या नावाने ओळखली जाते. ही एकादशी विष्णूला समर्पित आहे. धार्मिक मान्यतेनुसार एकादशी स्थितीला विष्णूची पूजा केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. बघा, आपल्या घरामध्ये जर काही आर्थिक समस्या असतील, घरामध्ये सुख समृद्धी नसेल, शांतता नसेल, तर तुम्ही एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले तर नक्कीच आपल्या घरामध्ये सुख आणि समृद्धी येईल. घरामध्ये सुख आणि समृद्धी येण्यासाठी एकादशीला कोणते उपाय करायचे हे पाहण्याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा आणि मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामीचरणी प्रार्थना करते. बघा, जर तुमच्या वैवाहिक जीवनात अडचणी येत असतील तर कामदा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूसमोर हळदीच्या 2 गाठी अर्पण करा. असे केल्याने तुमची समस्या लवकर दूर होईल. त्याचप्रमाणे कामदा एकादशीच्या दिवशी गरजू लोकांना हरभरा डाळ आणि मिठाई दान करा. असे केल्याने तुमच्या जीवनात आनंद येईल. बघा, जर तुम्हाला जीवनात प्रगती करायची असेल, यश मिळवायचे असेल तर कामदा एकादशीच्या दिवशी तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी यावी यासाठी देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी या दिवशी पूजेमध्ये भगवान विष्णूला पिवळ्या झेंडूचे फुलं अर्पण करा. कामदा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूच्या मंदिरात मोराचे पंख किंवा मुकुट अर्पण करा. असे केल्याने तुमचे दुःख दूर होतील आणि तुम्हाला सुख समृद्धी मिळेल. जीवनामध्ये सुख आणि समृद्धी हवी असेल तर कामदा एकादशीला आवर्जून हे उपाय करा. ही सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.